नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
अलीकडे हृदयविकाराच्या झटक्याचे प्रमाण वाढताना दिसते. पूर्वी वृद्ध व्यक्तींना हा आजार होत होता, परंतु महिलांसह तरुणांना आणि अल्पवयीन मुलांमध्ये ही समस्या दिसून येत आहे. गुजरात येथील वलसाड जिल्ह्यात बर्थडे पार्टी साजरा करत असताना एका महिलेचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना हॉलमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीत कैद झाली. मिळालेल्या माहितीनुसार वलसाड जिल्ह्यात मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टी दरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने आईचा मृत्यू झाला. वाढदिवसाच्या पार्टीत मुलाची आई पाहुण्या मंडळींची व्यवस्था करत होती. मुलाचे वडील आणि आई दोघेही मुलाला घेऊन उभे होते. आईने मुलाला अंगावर उचलून घेतले होते. अचानक थोड्या वेळाने तिला छातीत दुखू लागलं, म्हणून मुलाला तिने वडिलांकडे सोपवलं. तेवढ्यात महिला अचानक स्टेजवरून खाली कोसळली. तिला उचलण्यासाठी पाहुण्या मंडळांनी मदत केली. तिला जवळच्या रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. यामिनी असं मृत महिलेचे नाव आहे. ही घटना हॉलमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. व्हिडिओ दिसल्याप्रमाणे पार्टीत सर्वजण एन्जॉय करत दिसत आहेत. मुलाचे आई आणि वडील दोघेही त्याला स्टेजवर घेऊन उभे आहेत. यामिनी अचानक स्टेजवरून खाली कोसळली तेव्हा हॉलमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या घटनेनंतर यामिनी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. Bureau report, seven star news, Vita.